स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे, ती म्हणजेच मोड आलेल्या मुगापासून आप्पे. आता हे मूग मी भिजू घातले होते चार ते पाच तास, मग त्याला उपसून थोडं सुकवून ठेवलं चाळणीमध्ये आणि नंतर बांधून रात्रभर ठेवले, तर हे असे मोड आलेले छान. आता मोड आलेल्या मुगापासून आपण आप्पे करणार आहेत. आता आपण आप्प्यामध्ये भाज्या कोणकोणत्या टाकणार आहे ते दाखवते. हा कांदा घेतलाय कापून, टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर घेतली, हिरव्या मिरचीचा ठेचा करून घेतलाय असा, जिरे लसण आणि मिरची कुटलेली आहे, मीठ घेतले, लाल तिखट आणि थोडी हळद, आणि हे असं दोन बटाटे असे खिसून घेतलेले, हे काळे पडतील म्हणून असे पाण्यामध्ये ठेवले. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मूग टाकून बारीक करून घेऊ. असे थोडे थोडे टाकून बारीक करून घेते. आता हे पूर्ण मी मूग असे बारीक करून घेतलेत. तर मोड आलेले एकदम पौष्टिक आपले आप्पे होणार आहेत. मोड आणून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो कापलेले ते टाकून घेऊ. कांदा टाकला, आता टोमॅटो टाकून घेऊ. हे हिरवी मिरचीचं वाटण, थोडंसं लाल तिखट पण टाकू, हळद टाकू, कोथिंबीर, आणि आपण हे बटाटे ठेवले होते ना खिसून ते पण टाकून घेऊ. थोडं पाणी असं पिळून, हे असं बटाट्याच्या खिसला असं पिळून टाकलं, त्याच्यामध्ये खूप पाणी नाही ना, असं पिळून टाकायचं. मीठ टाकून घेऊ आपण आता. दोन चमचे मीठ टाकायले, तुमच्या चवीनुसार टाकून घ्या. आता आपण याला मिक्स करून घेऊ. तुम्ही रव्याचे आप्पे खाल्ले असेल, मिक्स डाळीचे किंवा डाळ आणि तांदळाचे, तर हे सगळ्यात वेगळे म्हणजे मुलांसाठी किंवा आपल्यासाठी पण पौष्टिक आहे. आता हिवाळा चालू झालेला आहे, तर हे पौष्टिक असं मोड आणून खाल्लेलं छान असतंय. तर तुम्ही आता मुलांच्या डब्याला वगैरे असे करून द्या. आता आपण मिक्स करून घेतलंय.
याला परत गरज पडत नाही. आपण डाळ मूग जे बारीक करतो का तर त्याच्यामध्ये पण थोडं कमी प्रमाणातच पाणी टाकायचं. आता पाणी आपण अजिबात याला टाकणार नाही. आप्पे पात्र गॅसवर ठेवलेले गरम करायला थोडं थोडं आपण तेल टाकून घेऊ. पूर्ण वाट्यामध्ये तेल टाकू. आप्पे टाकून घेऊ. आता थोडं रिकामं ठेवायचं म्हणजे फुगायला त्याला जागा. एक दीड दीड चमचा बसायला हा चमचा छोटा. आपण आधी ना एक साईडचे पूर्ण टाकून घेतले आणि आता हे राहिलेले आता मधातले आपण टाकायला लागलो, कारण मध्ये ना जास्त उष्णता लागते ना, तर त्याला शेवटी टाकायचं. गॅस एकदम मध्ये असतोय ना, तर उष्णता जास्त मिळते याला. आता आपण सगळं हे टाकून घेतले, पूर्ण वाट्या भरलेल्या. आपण आता झाकण ठेवू. आता आपण झाकण काढून घेऊ. मस्त वाफ निघायला लागली आणि छान भाजलेत खालून. असे पलटी मारून घेऊ आता सगळ्याला. आधी आता आपण काय करू, आपण मधले घेऊ आधी, कारण मध्ये ना जास्त उष्णता लागते. छान भाजलेले, कलर पण छान आला त्याचा. आता साईडचे करू. आपण आता सगळे पलटी करून घेतले तर अगदी थोडं थोडं तेल टाकू. खालचं अंग पण आपलं असंच ह्या कलरमध्येच भाजलं पाहिजे, असं थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता झाकायची काही गरज नाही. आता आपण असंच कलर येईपर्यंत भाजून घेऊ खालून.
आपलं आता खालचं अंग पण असं छान भाजलेलं आहे. आता गॅस बंद करते. हे पहा, सगळीकडून भाजले. आता आपण काढून घेऊ आणि आता राहिलेले आप्पे का मी असेच करून घेते. छान झालेले, आता पूर्ण काढून घेते. अशा प्रकारे मोड आलेल्या मुगापासून पौष्टिक आप्पे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.